नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. प्रायव्हेट जॉब अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. डायरेक्टली मुलाखत बेसिसवरती या ठिकाणी सिलेक्शन असणार आहे. तर कोणत्या दिवशी तुम्हाला त्या ठिकाणी इंटरव्ह्यूला जायचं आहे, त्याचबरोबर कोणत्या लोकेशनला त्या जागा निघालेल्या आहेत, त्याबाबतची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. त्याआधी चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर काय जॉब अपडेट आहे चला पाहूयात आता स्क्रीनवर.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता S M T A T P L associate यांच्या अंतर्गत बस चालक पदासाठी भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर या ठिकाणी जागांची संख्या तुम्ही बघू शकता, तीनशे पन्नास जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. तर खूप चांगली संधी आहे या ठिकाणी बस चालक पदासाठी तुम्हाला नोकरी मिळवण्यासाठी. तर त्यांनी काय सांगितलेलं आहे, बेस्ट उपक्रमामध्ये गेली पाच वर्ष अविरत बस सेवा देणाऱ्या नामांकित संस्थेला बेस्ट उपक्रमाच्या मुंबई शहर व उपनगरातील बसमार्गावर कंत्राटी पद्धतीने चालणाऱ्या वातानुकूलित बस गाड्यांवर काम करण्याकरता बस चालकांची भरती सुरू आहे. बस आगार मुंबई सेंट्रल, देवनार, घाटकोपर, मुलुंड आणि मागाठाणे आणि गोराई या आगारस्थळासाठी या ठिकाणी ही भरती प्रक्रिया घेण्यात येणार आहे. वेतन या ठिकाणी किमान वेतन कायद्यानुसार या ठिकाणी तुम्हाला दिले जाणार आहे. दरमहा या ठिकाणी पगार आहे तो वीस हजार आठशे एकावन्न रुपये या ठिकाणी तुम्हाला मूळ वेतन दिलं जाणार आहे. त्याचबरोबर महागाई भत्ता, घर भाडे याशिवाय गणवेश भत्ता तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. त्याचबरोबर ई एस I, त्याचबरोबर फंड, त्याचबरोबर सार्वजनिक सुट्टी भत्ता, त्याचबरोबर या ठिकाणी मोफत पास, एक वर्षानंतर रजा सुविधा, वार्षिक बोनस, दरवर्षी पगारवाढ, नवीन भरती प्रशिक्षण भत्ता, मुंबईमध्ये राहण्याची व्यवस्था तुम्हाला या ठिकाणी दिली जाणार आहे. तर खूप चांगली या ठिकाणी संधी तुम्हाला मिळणार आहे. जागांच्या संख्येचा जर विचार केला तर तीनशे पन्नास जागा आहेत मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्हाला नोकरी मिळवण्याची खूप चांगली संधी आलेली आहे, तर नक्की अर्ज करायचा आहे. तर अर्ज कशा प्रकारे करायचा आणि कोण करू शकणार आहे ते आता आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर अवजड वाहन चालन परवाना व दोन वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. प्रादेशिक परिवहन प्राधिकरणाच्या आर टी ओ सार्वजनिक सेवा वाहन चालक बिल्ला आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर उंची या ठिकाणी दिलेली आहे एकशे अठ्ठावन्न ते एकशे ऐंशी सेंटीमीटर, वय एकवीस ते साठ वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. वयाची मर्यादा देखील खूप जास्त आहे, तर नक्कीच अर्ज करायचा आहे. आणि जर तुम्ही या क्रायटेरियामध्ये बसत नसाल, तुमच्या ओळखीत जर कोणी असेल जे चालक आहेत, तर त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ नक्की शेअर करायची आहे.
संपर्क दिलेला आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. खालील कागदपत्रांच्या प्रतीसह आगारात प्रत्यक्ष अर्ज सादर करायचा आहे. तुम्हाला या ठिकाणी ऍड्रेस दिलेला आहे. Driving licence, P S V badge, Aadhaar व पॅन कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला, फिटनेस प्रमाणपत्र, पोलीस व्हेरिफिकेशन, दोन फोटो, डोळ्यांचे कलर व्हिजन सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी सादर करायचं आहे. प्रत्यक्ष तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला तिथे जाऊन अर्ज सादर करायचा आहे. तर कुठल्याही प्रकारची फीज वगैरे पण भरायची नाहीये, तर नक्की अर्ज करायचा आहे. त्यानंतर दुसरी जी जॉब अपडेट आहे या ठिकाणी बघू शकता, प्री प्रायमरी स्कूल आहे. टीचर्स पदासाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. नागपूर डिस्ट्रिक्ट मध्ये या जागा भरल्या जाणार आहेत. ग्रॅज्युएशन झाले, पोस्ट ग्रॅज्युएशन झाले, तुमच्याकडे एक्सपिरियन्स आहे संबंधित विषयाचा, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. डायरेक्टली इंटरव्ह्यू असणार आहे. चार मे दोन हजार पंचवीस ला डायरेक्टली इंटरव्ह्यू असणार आहे. सकाळी अकरा ते दोन हे टायमिंग असणार आहे. तुम्हाला या व्हेन्यू वरती पोहोचायचं आहे. या ठिकाणी ऍड्रेस दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. तुमचे जे संबंधित विषयातील जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते, त्याचबरोबर तुमचा बायोडेटा घेऊन तुम्हाला या ऍड्रेस वरती पोहोचायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला अर्ज करण्यासाठी या ठिकाणी त्यांनी ईमेल I D सुद्धा दिलेला आहे. या ईमेल वरती डायरेक्टली तुम्ही ईमेल करून तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. त्यानंतर आहे अर्जंट या ठिकाणी वॅकन्सी आहे H V A C chiller technician, त्याचबरोबर ऑपरेटर या पदांसाठी या ठिकाणी जागा आहे. सॅलरी बघू शकता, पंचवीस हजार ते पस्तीस हजार या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. पुरुष प्रवर्गासाठी या ठिकाणी जागा भरल्या जाणार आहे. संबंधित विषयातील तुमच्याकडे तीन ते पाच वर्षाचा अनुभव असणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर एसी टेक्निशियन साठी जागा आहे. I T I झालंय, बारावी झालंय तुमचं, दोन ते पाच वर्षाचा अनुभव आहे, पंधरा ते बावीस हजार तुम्हाला या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. त्याचबरोबर बॅक ऑफिस साठी सुद्धा जागा आहेत. या ठिकाणी एक्सेल, इंटरनेट, अकाउंटचे तुम्हाला ज्ञान असणे आवश्यक आहे. पुरुष आणि महिला दोघेही अर्ज करू शकणार आहे. तीन ते पाच वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. दहा ते दहा ते पंधरा हजार सॅलरी तुम्हाला या ठिकाणी दिली जाणार आहे. नागपूर या ठिकाणी हे लोकेशन आहे. जॉबचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर दुसरी जी जॉब अपडेट आहे ती आहे नाशिक मधील जॉब अपडेट आहे. नाशिक जवळील नामांकित कन्स्ट्रक्शन कंपनी आहे, त्या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत. सिनियर प्रोजेक्ट इंजिनियर या पदासाठी या ठिकाणी जागा आहेत. पंधरा ते वीस वर्षाचा अनुभव त्यांनी सांगितलेला आहे. ज्युनियर इंजिनियर साठी या ठिकाणी पाच ते दहा वर्षाचा अनुभव आहे. साईट सुपरवायझर साठी दहा ते सात ते दहा वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. स्टोअर कीपर कम अकाउंटंट साठी या ठिकाणी दोन ते तीन वर्षाचा अनुभव त्यांनी सांगितलेला आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, ईमेल I D दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून तुम्ही डिटेल माहिती विचारू शकता.
त्यानंतर दुसरी जी जॉब अपडेट आहे या ठिकाणी बघू शकता, नाशिक या डिस्ट्रिक्टसाठी जागा निघालेल्या आहेत. प्रोजेक्ट मॅनेजर या पदासाठी जागा आहे. क्वालिफिकेशन बघू शकता, बीई सिव्हिल साठी या ठिकाणी एक जागा आहे. एक्सपिरियन्स सात ते आठ वर्षाचा आवश्यक आहे. सिनियर इंजिनियर साठी दोन जागा आहेत. बीई सिव्हिल आवश्यक आहे. एक्सपिरियन्स तीन ते पाच वर्षाचा एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. ज्युनियर इंजिनियर साठी बीई आवश्यक असणारे, डीसीई सिव्हिल असेल तरी सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. चार जागा आहेत. एक्सपिरियन्स तीन ते पाच वर्षाचा आवश्यक असणार आहे. तुमचा रिझ्युमे सेंड करायचा आहे. या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्ही डायरेक्टली रिझ्युमे तुमचा सेंड करू शकता. ईमेल I D सुद्धा दिलेला आहे. दुसरी जॉब वॅकन्सी आहे या ठिकाणी बघू शकता, ओम गायत्री ग्रुप नाशिक या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत. चार्टर्ड अकाउंटंट सी ए साठी सुद्धा या ठिकाणी जागा आहेत. एक जागा आहे अकाउंटंट ऑफिसर साठी, B com, M com, M B A झालं असेल काही तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. दोन जागा आहेत. संबंधित विषयातील या ठिकाणी तुमच्याकडे दोन ते तीन वर्षाचा एक्सपिरियन्स आवश्यक असणार आहे. रिसेप्शनिस्ट कम सेल्स एक्झिक्युटिव्ह साठी या ठिकाणी ग्रॅज्युएशन डिग्री आवश्यक आहे. झिरो टू वन इयरचा एक्सपिरियन्स आहे म्हणून म्हणजेच या ठिकाणी फ्रेशर्स अप्लाय करू शकणार आहे. एक जागा आहे. त्यानंतर chemist soil and water testing laboratory या ठिकाणी दोन जागा आहेत. बी एस सी झालंय, एम एस सी केमिस्ट्री झालंय, एम एस सी ॲग्री झालंय तर या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकणार आहात. सेल्स एक्झिक्युटिव्ह साठी या ठिकाणी ॲग्री डिप्लोमा किंवा बी एस सी ॲग्रिकल्चर झालंय तर झिरो टू वन इयरचा एक्सपिरियन्स सांगितलाय म्हणजे फ्रेशर्स या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. सेल्स ऑफिसर साठी या ठिकाणी B S C agri, M S C agri, M B A किंवा ए बी एम झालेला असेल तर अर्ज करू शकणार आहे. दोन जागा आहे. रिसेप्शनिस्ट पदासाठी ग्रॅज्युएशन आवश्यक आहे. झिरो टू वन इयरचा एक्सपिरियन्स आहे म्हणजे फ्रेशर्स अर्ज करू शकतायत. दोन जागा आहेत. सिक्युरिटी गार्ड साठी दहावी किंवा बारावी झाले तर तुम्ही अर्ज करू शकणार आहे. एक ते दोन वर्षाचा अनुभव आवश्यक असणारे पाच जागा या ठिकाणी निघालेल्या आहेत. त्यानंतर जी दुसरी जॉब अपडेट आहे, ऍडमिन एक्झिक्युटिव्ह साठी एक जागा आहे, ज्युनियर अकाउंटंट साठी एक जागा आहे, इलेक्ट्रिशियन साठी एक जागा आहे, रिसेप्शनिस्ट साठी एक जागा आहे. ह्या सगळ्या पदांसाठी दोन ते तीन वर्षाचा एक्सपिरियन्स नेसेसरी असणार आहे. नाशिक या डिस्ट्रिक्ट साठी या जागा भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आहे जॉन डिअर ट्रॅक्टर्स वर्कशॉप साठी ट्रॅक्टर मेकॅनिक पाहिजेत. पात्रता I T I झालाय ज्यांचा, डिझेल ट्रॅक्टर मेकॅनिक, आकर्षक पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. जर तुमच्याकडे अनुभव असेल तर तुम्हाला अधिक प्राधान्य दिलं जाणार आहे. अकरा ते पाच या वेळेमध्ये तुम्हाला या ठिकाणी भेटायचं आहे. अकोला डिस्ट्रिक्ट मध्ये या जागा भरल्या जाणार आहेत. त्यानंतर जी दुसरी जॉब अपडेट आहे, मेमोरियल हॉस्पिटल आहे या ठिकाणी शिरपूर या ठिकाणी या जागा भरल्या जाणार आहेत धुळे डिस्ट्रिक्ट मध्ये. तर या ठिकाणी सिनियर टेक्निशियन साठी या ठिकाणी जागा आहेत, असिस्टंट एक्झिक्युटिव्ह साठी जागा आहे. प्रत्येक विषयामध्ये या ठिकाणी एक्सपिरियन्स त्यांनी सांगितलेला आहे. एक एक दोन दोन तीन तीन अशा प्रकारे या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता.
तर या जॉब अपडेटमध्ये तुम्हाला या ठिकाणी स्टोअर कीपर आणि डेटा एंट्री ऑपरेटरसाठी सुद्धा या ठिकाणी जागा आहे, तुम्ही बघू शकता. ग्रॅज्युएशन डिग्री आवश्यक असणार आहे स्टोअर कीपर या पदासाठी. त्याचबरोबर दोन वर्षाचा एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. पॅथॉलॉजी लॅब मधला जर तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. डेटा एंट्री ऑपरेटरसाठी एक जागा आहे. ग्रॅज्युएशन झाले किंवा बारावी झाले, M S C I T झाले, एक्सपिरियन्स आहे पॅथॉलॉजी लॅब मधला किंवा मेडिकल डिपार्टमेंट मधला तर तुम्ही अर्ज करू शकणार आहात. तर या ठिकाणी अर्ज करण्यासाठी कशा पद्धतीने करायचा आहे ते सांगते. या ठिकाणी यांची ऑफिशियल साईट दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. या साईटवरती तुम्हाला जायचं आहे, त्यांच्या करिअर पेजवरती जायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला ऍप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे, विदाऊट फी ऍप्लिकेशन फॉर्म असणार आहे. अपलोड your the resume, तुमचा रिझ्युमे आहे तो तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. दहा मेच्या आधी तुम्हाला या ठिकाणी अर्ज करावा लागणार आहे. त्यानंतर आहे एज्युकेटेड फिमेल स्टाफ या ठिकाणी भरले जाणार आहेत. विथ फ्लुएंट इंग्लिश आवश्यक आहे, कम्युनिकेशन तुमचं स्किल चांगलं असणं आवश्यक आहे, सेल्सचं तुमच्याकडे नॉलेज असणं आवश्यक आहे. या ठिकाणी प्रेफरन्स मॅरिड जी वुमेन आहे त्यांना दिला जाणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून तुम्ही लोकेशन आणि या ठिकाणी जॉब बद्दलची संपूर्ण माहिती विचारू शकता. त्याचबरोबर होंडा बिग विंग या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. सर्व्हिस मॅनेजर, त्याचबरोबर स्पेअर पार्ट्स मॅनेजर, त्याचबरोबर sales executive, technician, service advisor, C R M अशा वेगवेगळ्या पदांसाठी जागा निघालेल्या आहेत. एक्सपिरियन्स सांगितलेला आहे, बघू शकता तुम्ही, एक एक वर्षाचा या ठिकाणी एक्सपिरियन्स आहे. एक एक दोन दोन पाच पाच अशा प्रकारे या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. इंटरव्ह्यूचं टायमिंग तुम्ही बघू शकता, बारा ते पाच हे टायमिंग दिलेलं आहे. या वेळेमध्ये तुम्ही डायरेक्टली या ठिकाणी इंटरव्ह्यूला सुद्धा जाऊ शकता. त्यानंतर जी दुसरी जॉब अपडेट आहे, प्रोडक्शन सुपरवायझर या पदासाठी जागा आहेत. एक्सपिरियन्स मिनिमम दोन वर्षाचा सांगितलेला आहे. इंजिनियर, त्याचबरोबर मेटल फर्निचर इंडस्ट्री मधला जर तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही अर्ज करू शकणार आहे. व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे या ठिकाणी, डायरेक्टली तुम्ही तुमचा रिझ्युमे या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवू शकता. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. जर तुम्ही त्या क्रायटेरियामध्ये बसत असाल तर नक्कीच त्या ठिकाणी कॉल करून इंटरव्ह्यूला जा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.